शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमचे सर्वांचे आपल्या ॲग्रिकॉस्ट डॉक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा विषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामध्ये कांद्यासाठी आवश्यक जमीन, त्यानंतर हवामान, पूर्व मशागत, कांदा लागवड हंगाम, कांद्याच्या जाती, वाण, दर, एकरी किती प्रमाण वापरायचे, लागवड कशी करायची, खत आणि पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत, रोग व कीड व्यवस्थापन उपाय, का काढणी पश्चात व्यवस्थापन इत्यादी सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर सुरू करूया. तर सर्वात प्रथम कांद्यासाठी तर कांदा हे पीक सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये येते, पण मध्यम ते भारी जमीन आणि पाण्याचा व्यवस्थित निचरा होणारी जमीन कांद्यासाठी चांगली असते. ज्या जमिनीमध्ये पाणी साचते अशा जमिनीमध्ये जर कांदा आपण लावला तर त्याची वाढ व्यवस्थित होत नाही. त्यामुळे उत्तम निचऱ्याची जमीन आपल्याला त्यासाठी निवडायची आहे. त्यानंतर आपण कांद्याचं जी लागवड आहे कोणत्या हंगामात आपल्याला लागवड करायची आहे त्या संदर्भात बघूया. तर कांद्याची लागवड जी आहे आपल्याला आपण खरीप हंगाम मध्ये जून ते ऑक्टोबर आणि रब्बी हंगामामध्ये नोव्हेंबर ते फेब्रुवारी आणि जर उन्हाळी हंगाम बघितला तर त्यामध्ये आपण जानेवारी ते जून महिन्यात आप त्यानंतर आहे पूर्व मशागत. पूर्व मशागत जर आपण पाहिलं तर आपल्याला कांदा पीक लाग लागवड करायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जी शेत आहे त्याची उभी आडवी नांगरट आपल्याला काढायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर पाळ्या कोळवायच्या आहेत आणि जमिनीतील जे ढेकळं आहे ते आपल्याला फोडून आपली जमीन भुसभुशीत करायची आहे. त्यानंतर आपल्या जमिनीमध्ये दहा ते पंधरा टन प्रति एकरी शेणखत जर असेल तर आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं आहे. आणि शेणखत मिसळताना त्यामध्ये आपल्याला नत्र स्फुरद आणि पलाश जीवाणू एक लिटर आणि ट्रायकोडर्मा एक लिटर त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये सर्वत्र आपल्याला ते पसरायचं आहे. त्यानंतर आहे कांद्याचे वाण. यामध्ये आपण जर खरीप हंगामामध्ये जर पाहिलं तर फुले समर्थ आहे, त्यानंतर बसवंत सातशे ऐंशी, ॲग्रीफाऊंड डार्क रेड, त्यानंतर पंचगंगाचे एक्सपोर्ट स्पेशल आहे, एक्सपोर्ट सुप. त्यानंतर जर आपण रब्बी हंगामामध्ये जर वाण पाहिले तर त्यामध्ये बसवंत सातशे ऐंशी, फुले समर्थ यन दोन चार एक आणि जर उन्हाळी हंगामामध्ये आपल्याला लागवड करायची असेल तर त्यासाठी यन दोन चार एक, ॲग्रीफाऊंड डार्क लाईट रेड, अर्का निकेतन या वाणाची आपण त्या ठिकाणी निवड करू शकता. जर एकरी जर बियाण्याचे जर प्रमाण पाहिले तर त्यामध्ये आपल्याला ठिबक किंवा तुष तुषार सिंचनावर जर रोपवाटिका तयार करायची असेल तर एकरी आपल्याला त्या ठिकाणी दोन किलो बियाणे पुरेसे होते आणि जर आपली नेहमीची पद्धत असेल तर साडेतीन किलो बियाणे आपल्याला त्यासाठी लागते. तर कांदा नर्सरी व्यवस्थापन कशा प्रकारे करायचे ते आपण थोडक्यात बघूया. एक एकर कांदा लागवड लागवड करण्यासाठी आपल्याला पाच गुंठे जमीन रोपवाटिका करण्यासाठी लागते. चार बाय एक मीटर लांब आणि दहा ते पंधरा सेंटीमीटर उंचीचे बेड आपल्याला तयार करायचे आहेत. पाच गुंठा नर्सरीसाठी पाच बेड तयार करायचे आहेत आणि दोन बेडच्या मध्ये साठ ते सत्तर सेंटीमीटर आपल्याला अंतर ठेवायचं आहे. बेडचा पृष्ठभाग लेवल केलेला असा असायला पाहिजे आणि लागवडीपूर्वी बेडवर आपल्याला काय करायचं आहे, बावीस इंची दीड ग्रॅम प्रति लिटरप्रमाणे फवारणी करायची आहे, जेणेकरून आपले जे रोपे आहे त्याला बुरशीचा प्रमा अटॅक होणार नाही आहे. आणि प्रति पाच गुंठ्यासाठी आपल्याला दोन किलो युरिया अधिक सात किलो सिंगल सुपर फॉस्फेट अधिक दीड किलो म्युरेट ऑफ पोटॅश हे खत आपल्याला त्या कांद्याच्या बियासोबत मिक्स करून त्या ठिकाणी टाकायचं आहे. वीस दिवसांनी पुन्हा आपल्याला तीन किलो युरिया त्याला द्यायचा आहे. आणि जर आपण बीज प्रक्रिया जर बघितली तर आपल्याला लागवडीपूर्वी आपले जे बियाणे आहे त्याला ट्रायकोडर्मा व्हिरिडी पाच मिली किंवा बावीस टीन दोन ग्राम प्रति किलो याप्रमाणे आपल्याला त्या बियाण्याला ते चोळायचे आहे. नंतर आपण बियाणे दोन ते तीन सेंटीमीटर खोल मातीमध्ये टाकायचे आहे आणि मातीमध्ये टाकल्यानंतर ते आपल्याला मातीने झाकायचे आहे. बियाणे पेरणीनंतर लगेच तणनाशक जे आहे पेंडामिथिलिन दीड मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्याला त्याची फवारणी करायची आहे आणि पेंडामिथिलिन फवारणी केल्यानंतर आपल्याला लगेच त्याला पाणी द्यायचं आहे. रोपे सहा ते सात आठवड्यात अशा पद्धतीने आपले रोपे सहा ते सात आठ आठवड्यामध्ये काढणीसाठी तयार होतात. त्यानंतर आपली जी मेन शेत आहे त्याच्यामध्ये आपल्याला या रोपाची पुनर्लागवड करायची आहे. त्यासाठी आपल्याला वाफेची जी आपली लांबी आणि रुंदी जमिनीच्या उतारावर अवलंबून असते. दीड ते दोन मीटर रुंद आणि चार ते सहा मीटर लांबीचे सपाट वाफे आपल्याला त्यासाठी तयार करायचे आहेत. वाफेची लांबी जमिनीच्या उताराच्या आडव्या दिशेने असायला पाहिजे आणि जमीन जास्त चढ उताराची असल्यावर दीड बाय तीन मीटर आकाराचे लहान वाफे तयार करायचे. ठिबक व तुषार सिंचन या पद्धतीने पाणी देण्यासाठी रानबांधणी वेगळ्या प्रकारे करावी लागते. एकशे वीस सेंटीमीटर रुंद, चाळीस ते एकसष्ट मीटर लांब आणि पंधरा सेंटीमीटर उंचीचे गादी वाफे ट्रॅक्टरला जोडता येणाऱ्या सरी यंत्राने आपल्याला त्या ठिकाणी तयार करायचे आहेत. त्यानंतर आहे रोपांवरती बुरशीनाशक आणि कीटनाशकची प्रक्रिया. तर बावीस टीन एक ग्राम अधिक कॉन्फिडॉर झिरो पॉईंट पाच मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून आपल्याला त्या ठिकाणी एक द्रावण तयार करायचं आहे आणि या द्रावणात जे आपले रोपे आहेत त्यांची मुळे पंधरा मिनटं बुडवायची आहेत आणि यानंतर आपल्याला लागवडीनंतर वीस ते पंचवीस दिवस यामुळे ते आपल्या पिकाचे त्या ठिकाणी संरक्षण होणार आहे. त्यानंतर खरीप हंगामामध्ये दहा सेंटीमीटर बाय पंधरा सेंटीमीटर आणि रब्बी हंगामात दहा सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर किंवा दहा सेंटीमीटर बाय पंधरा सेंटीमीटर अंतरावर पुनर्लागवड करायची आहे आपल्याला या रोपाची. रोपे लागवड करताना ती अंगठ्याने दाबायची नाहीत, यामुळे जर आपण असं केलं तर आपल्या रोपाच्या ज्या माना आहेत त्या वाकड्या होतात. तर ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचनावर लागवड करताना संच रोप लागवडी अगोदरच काय करायचं आहे, सुरू करायचं आहे. लागवडी अगोदरच आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जमिनीला पाणी द्यायचं आहे, नंतर रोपाची लागवड करायची आहे. सरासरी चार सेंटीमीटर खोलपर्यंत ओल राहिली पाहिजे ज्यावेळेस आपल्याला पिकाची लागवड करायची त्यावेळेस. आणि दुसऱ्या दिवशी वाफेवर लागवड करून त्यानंतर आपल्याला पाणी द्यायचं आहे. जर यानंतर आपण जर बघूयात ते म्हणजे फर्टिलायझर आपल्याला जे खतं आहेत ते कशा प्रकारे द्यायचे आहेत. तर शिफारस केल्याप्रमाणे रासायनिक खत एकरी आपल्याला कांद्यासाठी आहे चाळीस किलो नत्र लागते, पंचवीस किलो स्फुरद व पंचवीस किलो पलाश लागते आणि यापैकी आपल्याला अर्धा जे नत्र आहे वीस किलो व संपूर्ण स्फुरद व पलाश लागवडीपूर्वी ज्यावेळेस आपण वाफे तयार करतो त्यामध्ये आपल्याला मातीमध्ये मिसळून द्यायचे आहे आणि राहिलेले जे आपले नत्र आहे ते तीस व पंचेचाळीस दिवसांनी एक खुरपणी करून आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे आहे. या खतासोबत आपल्याला मायक्रोन्यूट्रियंट जे आहे सूक्ष्म अन्नद्रव्य दहा किलो आणि सल्फर आठ किलो प्रति एकरी द्यायचे आहे. साठ दिवसानंतर कांदा पिकास कोणत्याही खत आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं नाही आहे. तर हे झालं खताच्या संदर्भात. त्यानंतर यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गवतं आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. त्याचे नियंत्रणासाठी आपल्याला काय करायचं आहे, कांदा रोप लागवडीनंतर पंचवीस दिवसांनी आपल्याला जे धानुका कंपनीचं वन किल आहे ज्यामध्ये क्विजेलोफॉप इथाईल चार टक्के अधिक ऑक्झिक्लोरोफेन सहा टक्के ई सी या घटक हे घटक असतात आणि हे आपल्याला चाळीस मिली अधिक चिलेटेड झिंक जे आहे आपलं ते पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाणी या प्रमाणा प्रमाणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी एकत्रित मिसळून फवारणी मार्फत त्या द्यायचं आहे. त्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी पुन्हा एकदा एक खुरपण करायचे आहे. तर हे झालं आपलं गवताचं मॅनेजमेंट. त्यानंतर पाणी पाणी कसं द्यायचं या संदर्भात थोडक्यात माहिती बघूया. तर कांद्या पिकाला नियमित पाणी देणे महत्त्वाचे असते. कांद्या पिकाला जास्त पाण्याची गरज असते, त्यामुळे खरीप हंगामात दहा ते बारा दिवसाच्या अंतराने आपल्याला त्या ठिकाणी पाणी द्यायचं आहे. आणि रब्बी हंगामामध्ये सहा ते आठ दिवसांनी जमिनीच्या जी कंडिशन आहे त्यानुसार आपल्याला पाणी द्यायचं आहे. काढणीपूर्वी तीन आठवड्या अगोदर जे पाणी आहे ते आपल्याला बंद करायचं आहे. म्हणजे पानातील जो रस आहे कांद्यामध्ये लवकर उतरतो आणि मा माना पडून कांदा काढणीस तयार होतो. तर हे झालं पाणी व्यवस्थापन. त्यानंतर कांद्या पिकावरती वेगवेगळ्या प्रकारचे कीड आणि रोग येतात, त्यासाठी आपल्याला थोडक्यात माहिती बघायची आहे. तर पहिलं आहे करपा रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय करायचं आहे, एम पंचेचाळीस जे आहे आपलं मँकोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी तीस ग्राम त्या ठिकाणी द्यायचं आहे, किंवा आपण त्या ठिकाणी साप पण वापरू शकता, किंवा अवतार ज्यामध्ये हेक्साकोनाझॉल चार टक्के अधिक जिनेप अडुसष्ट टक्के डब्ल्यू पी या घट घटक म्हणजे प्रमाणामध्ये असते, ते पण आपण तीस ग्रॅम प्रति पंपाप्रमाणे आपण त्या ठिकाणी देऊ शकता. या सांगितल्यापैकी कोणतेही एक बुरशीनाशक आपण पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून तीस ग्रॅम प्रमाण वापरून आपल्या जे करपा रोग आहे त्याचे नियंत्रण करू शकतो. दुसरं आहे कांदे पिकावरती जे रस शोषण करणारे किडे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळतात आणि त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला जे धानुका कंपनीचा अरेवा आहे ते थायोमिथो त्याच्यामध्ये जे घटक आहे थायोमिथोक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी हे आपल्याला आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे. किंवा आपण जयपेक नावाचं जे हे आहे औषध ते पण फवारू शकता, किंवा जे आपलं कॉम्प्युटर आहे इमिडाक्लोरोपिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल ते पण आपण आठ मिली किंवा फॅक्स फेप्रोनिल पाच टक्के एस सी असणारे आपण त्या ठिकाणी त्याची फवारणी करू शकता. फॅक्सचं जे प्रमाण आहे ते तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आहे. वरीलपैकी आपण जे कीटकनाशक सांगितले त्यापैकी आपण कोणतेही एक जे थ्रिप्स आणि रसशोषक किडी आहेत यांच्या नियंत्रणासाठी आपण त्याचा वापर करू शकता. त्यानंतर आहे काढणी आणि उत्पादन. कांद्याची जी पीक आहे ते लागवडीनंतर साधारणतः तीन ते साडेचार महिन्यात काढणीसाठी तयार होते. कांद्याची पात पिवळी पडून कांदा जे मान आहे त्या पडतात आणि पात आडवी पडते, यालाच मान मोडणे किंवा असे म्हणतात. आणि साठ ते पंच्याहत्तर टक्के जर कांद्याचे जे पानं आहेत ते जर जमिनीवर पडले तर आपण असं समजायला हरकत नाही की आपला कांदा काढणीसाठी पक्व झालेला आहे. आपल्याला कुदळीच्या साहाय्याने आजूबाजूची जी माती आहे ती कांदे उपटून काढायची आहेत. काढणीनंतर चार ते पाच दिवसांनी कांदा आपल्याला पातीसकट शेतात लहान लहान ढिगाऱ्याच्या रूपाने ठेवायचा आहे. नंतर कांद्याची जी तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या जे मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण हा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा पण फायदा होईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.